नमस्कार सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण एक सिरीज चालू करणार आहोत शेअर मार्केटच्या बद्दल. शेअर मार्केटचे जे बी थोडेफार जे घटक असतात की जे एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण मराठीमध्ये तर आपण चालू करूया पहिल्या चॅप्टरला. शेअर मार्केट म्हणजे काय, एक सोप्या भाषेत तुम्हाला समजेल असं मी प्रयत्न करतोय. तर तुम्ही पहा, शेअर मार्केट म्हणजे कंपन्यांच्या शेअरची समभागांची खरेदी विक्री करण्याचे ठिकाण आहे. याला स्टॉक मार्केट किंवा शेअर बाजार असेही म्हणतात. म्हणजे कंपन्यांचे शेअर्स म्हणजे शेअर्सला समभाग म्हणतात मराठीमधून. हे खरेदी विक्री करण्याचे ठिकाण सोप्या सरळ भाषेत. शेअर मार्केट हे गुंतवणूकदारांना कंपन्यांमध्ये भागीदारी घेण्याची आणि त्यांच्या नफ्यात वाटा मिळवण्याची संधी देते. म्हणजे काय, गुंतवणूकदार म्हणजे आपण कंपन्या जे शेअर बाजारामध्ये कंपन्या असतात, जसं की टाटा मोटर्स, एक साधं उदाहरण. गुंतवणूकदार म्हणजे आपण इंडिव्हिज्युअली एक टाटा मोटरमध्ये भागीदारी घेण्याची म्हणजे शेअर खरेदी करण्याची आपल्याला संधी उपलब्ध होते. जर त्या शेअरमध्ये जर 100 रुपयाचा आपण टाटा मोटरचा शेअर घेतला आणि त्याच्या नफ्यामध्ये जर वाढ झाली, समजा 10% वाढला तो नफा, वाढतो कशामुळं, तर त्याची मागणी जास्त आहे. ते तुम्हाला पुढे मी सांगेलच. त्याची मागणी जास्त आहे म्हणून तो नफ्यात त्याला वाटा मिळाला 10%. मग त्या 10% 110 रुपये झाल्यानंतर शेअर त्या 10 रुपयामध्ये आपली भागीदारी असल्यामुळे आपल्याला नफा मिळवण्याची संधी देते ते. दुसरे काय, नंतर शेअर मार्केट कसे चालते, कसे कार्य करते. कंपन्यांची लिस्टिंग. कंपनी आपल्या व्यवसायासाठी भांडवल उभारण्यासाठी त्यांच्या शेअरची प्राथमिक विक्री IPO मार्केटमध्ये लिस्टिंग करतात. IPO प्राथमिक विक्री म्हणजे त्याला IPO म्हणतात. समजा मी आता तुम्हाला उदाहरण दिलं टाटा मोटर. टाटा मोटर हे त्यांनी एक IPO काढला, म्हणजे प्राथमिक विक्रीसाठी, शेअर्स विक्रीसाठी त्यांनी भाग भांडवल उभारण्याकरिता मार्केटमध्ये त्यांनी लिस्टिंग केली. मग नंतर काय, खरेदी विक्री प्रक्रिया. एखादा शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाल्यावर, म्हणजे आपण टाटा मोटर आता लिस्ट झालं शेअर मार्केटवर, गुंतवणूकदार हे शेअर खरेदी किंवा विक्री करू शकतात. त्याच्यामुळे आपण काय करतो, ते खरेदी करू शकतो ते लिस्ट झाल्यामुळे. ही प्रक्रिया शेअर मार्केटमधील एजन्सीद्वारे जसे की NSE, BSE पार पडते. मग शेअर मार्केटमध्ये आपण कोणामार्फत खरेदी करायचं, दलाल वगैरे असतात ना, त्याला एक्सचेंज म्हणतात. त्याचं नाव आहे NSE आणि BSE. त्याला NSE किंवा BSE म्हणतात. तिथं लिस्ट होते कंपनी आणि तिथं आपण खरेदी विक्री करू शकतो. आता शेअरची किंमत कशी ठरते? शेअरची किंमत मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असते. तुम्हाला मागाशी सांगलं मी, मागणी जास्त असले ठरते. जर एका कंपन्यांची शेअरसाठी जास्त मागणी असेल तर त्याची किंमत वाढते. मी मगाशी म्हटल्यासारखं टाटा मोटरची किंमत वाढली, मागणी वाढल्यामुळे किंमत वाढली, म्हणून 10 रुपये आपल्याला मागाशी सांगितल्याप्रमाणे नफा मिळाला, ती किंमत वाढते. आणि मागणी कमी असेल तर किंमत कमी होते. जर मागणीच कमी आहे, आपली मागणी कमी आहे, की कंपनी आपल्याला आवडत नाही आहे किंवा प्रॉफिटमध्ये नाही आहे, नुकसान करते कंपनी आपल्याला वाटते, त्याचे फंडामेंटल मी नंतर सांगेनच तुम्हाला. त्याचे मागणी कमी झाल्यामुळे किंमत कमी होते, ते 90 रुपयेसुद्धा होऊ शकतात, असं राहतं ते. नंतर काय, शेअर मार्केट मुख्य प्रकार IPO आपण मगाशी बघितलं, प्रथम प्राथमिक बाजार, प्रायमरी मार्केट दोन प्रकार आहेत, प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट. प्रायमरी मार्केटला IPO म्हणतो आपण, जसं की मगा सांगितलं. सेकंडरी मार्केट म्हणजे काय, शेअर खरेदी विक्री आपण जिथे करतो, म्हणजे NSE आणि BSE. हे शेअर मार्केटचे फायदे काय, गुंतवणूकदारांना नफा मिळवण्याची संधी, मग आपल्यासारख्यांना एखादी शेअरची खरेदी करून नफा मिळवण्याची संधी आहे. कंपन्यांना भांडवल उभारण्यासाठी मदत, म्हणजे टाटा मोटरला सुद्धा भागभांडवल उभारण्यासाठी मदत मिळते. पैसा कंपनीमार्फत आपल्यामार्फत पैसा कमवते. अर्थव्यवस्थेला चालना मिळते, म्हणजे टाटा मोटरसारख्या कंपनी जर देशात उभारल्या तर रोजगार निर्मिती होते, त्यातून अर्थव्यवस्थेला चालना मिळते, देशाला चालना मिळते, इन्कम टॅक्स मिळतो सरकारला. जोखीम पण असते शेअर मार्केटमध्ये, नफा मिळवण्याबरोबर जोखीम देखील असते. मी तुम्हाला मागे कारण बाजारातील किमती विविध कारणांनी बदलू शकतात, जसे की आर्थिक परिस्थिती, कंपनीचा परफॉर्मन्स, राजकीय घटना. आर्थिक परिस्थिती म्हणजे कुठली काही असू शकते आर्थिक परिस्थिती, ग्लोबल ह्याच्यावर डिपेंड असते आर्थिक परिस्थिती. कंपनीचा परफॉर्मन्स, जर टाटा मोटर एखादा क्वार्टरमध्ये त्याचा सेल्स नाही झाला कंपनीचा, तर ते कंपनी प्रॉफिटमध्ये राहत नाही. राजकीय घटना, एखादी इलेक्शन असेल तर राजकीय घटनामध्ये जर सध्याचं सरकार पडून दुसरं सरकार आलं तर राजकीय घटना होऊ शकते, त्याच्यावर सुद्धा परिणाम शेअर मार्केटवर त्या कंपनीवर होऊ शकतो. आता शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्यासाठी टिप्स, सखोल अभ्यास करावा लागतो. सर्वांचा अभ्यास केल्याशिवाय तुम्ही त्यात उतरू शकत. दीर्घकालीन विचारसरणी ठेवा, फक्त शॉर्ट टर्मसाठी शेअर मार्केटमध्ये येऊ नका. योग्य गुंतवणूक धोरण ठेवा. योग्य गुंतवणूक म्हणजे कसं, कंपनीचा सखोल अभ्यास करा, कंपनी काय करते, प्रॉफिट किती आहे, क्वार्टरली किती केलं आहे त्यांनी, पैसे कशासाठी ते एक्सपांड करतात बिझनेस. जोखीमचे व्यवस्थापन करा. म्हणजे जोखीमचे व्यवस्थापन म्हणजे काय, एखादी कंपनी आपल्याला वाटते की ते वाढेल पण खाली पडला शेअर, तर त्या संदर्भात आपल्याला व्यवस्थापन कसे करता येईल हे नंतर तुम्हाला मी सांगेलच. आता उपसंहार म्हणजे कन्क्लुजन काय शेवटी, शेअर मार्केट म्हणजे काय, गुंतवणूकदारासाठी महत्त्वाचा प्लॅटफॉर्म, आपल्यासाठी महत्त्वाचा प्लॅटफॉर्म म्हणजे आपण नफा मिळवू शकतो. जोखीम आणि नफ्याचा समतोल राखणे गरजेचे. मग बघा विचारपूर्वक आणि शेवटी कन्क्लुजन मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये, विचारपूर्वक आणि शिस्तभंग पद्धतीनं गुंतवणूक करा. विचारपूर्वक अभ्यास पूर्ण करा. शिस्तभंग म्हणजे लॉंग टर्मसाठीच या, अभ्यास पूर्ण करा. उगीच हे सांगतंय ते सांगतंय म्हणून करू नका, स्वतः अभ्यास करा. धन्यवाद, तुमचा वेळ दिल्याबद्दल आभार आहे. प्रश्नांसाठी स्वागतच आहे आपलं. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याच्याबद्दल नक्कीच मला सांगा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय प्रश्न असेल त्यांचं स्वागतच आहे. धन्यवाद मित्रांनो.